नमस्कार. छोटीसी बातमध्ये मी सौ Anagha Deo आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत करते. परवा एक माझ्या मैत्रिणींनी मला पोस्ट पाठवली आणि ती माझ्या मनाला भावली, ती मला योग्य वाटली आणि मला असं वाटलं ती शेअर करावी, म्हणून मी मुद्दामून आज ती गोष्ट शेअर करते. त्याच्यात असं म्हटलं होतं की आपण आपल्या घरात गणपती आणतो, आपल्या कुळाचाराचा गणपती असतो, पावित्र्य पाळतो, त्याची पूजा करतो, प्रतिस्थापना करतो, केवढ्या आनंदात सगळे एकत्र येऊन त्या गणपतीची सेवा केली जाते, वेगवेगळे पदार्थ केले जातात, डेकोरेशन केलं जातं, मनोभावे पूजा केली जाते. हे सगळं आपण करत असताना आपल्या मनाला आनंद तर मिळतोच, पण असं असताना सुद्धा आपण सार्वजनिक गणपतीच्या दर्शनाला जातो. जावं, जिथे आहे योग्य आहे तिथे नक्कीच जा. तुमच्या वाडीतलं आहे, हे आहे तर जायला हरकत नाही, पण जे मोठं प्रस्थ आहे जिथे तुमची काहीही किंमत नाही, तुम्ही नेलेला प्रसाद असेल, हार असेल, तो अक्षरशः फेकला जातो, तुम्हालासुद्धा बाजूला केलं जातं, तिथे मुलं बाळं बघितली जात नाहीत, आया बायका बाया बघितल्या जात नाहीत. अहो पुरुषांनासुद्धा ढकलमपज्जी केली जाते, ढकललं जातं, मारामाऱ्या होतात, भांडणं होतात. अशा ठिकाणी तुम्ही कशासाठी दर्शनाला जाताय? तुमची उलट मनस्थिती बिघडून जाते. त्यापेक्षा तुमच्या मनस्वास्थ्यासाठी तुम्ही तुमच्या घरातल्या गणपतीचा, किंवा नसेल तुमच्या घरात गणपती तर शेजारी गणपती येत असेल, तुमच्या बिल्डिंगचा गणपती येत असेल तर त्याची मनोभावे सेवा करा. आपल्या घरात तर गणपती असतोच की, त्याची पूजा करा, त्यातून तुम्हाला आनंद मिळेल, त्याच्यातून समाधान मिळेल. पण उगाचच सार्वजनिक ठिकाणी जाऊन आपला अपमान करून घेऊन ते इरिटेशन दुसरीकडे काढणं, चिडाचिड करणं हे कितपत योग्य आहे? तर मला असं वाटतं सगळे आजकाल खरोखर समजूतदार आहेत, तर गणपतीच्या मूर्तींच्या बाबतसुद्धा विचार करायला हवा. सार्वजनिक ठिकाणी गणपती, आता परवाच्या दिवशी आम्ही कार्यक्रमाला दादरच्या पुढे गेलो होतो चेंबूरला, तेव्हा येताना एक 20 फुटाच्या वर गणपती होता आणि तो ओव्हर हेड ज्यात वायर असतात त्याच्यात अडकला आणि पूर्ण कोलॅप्स झाला गणपती. लोकं त्याचा व्हिडिओ काढायला लागल्यावर लोकांनी अक्षरशः अर्जव केली की अहो असा व्हिडिओ नका काढू, आपला विघ्नहर्ता आहे, आपला गणपती बाप्पा आहे, आपल्या देवाची विटंबना नाही बघू शकत आपण, त्या कृपा करून कोणीही व्हिडिओ काढू नका. आणि त्या गणपतीचं लगेचच समुद्रावर जाऊन विसर्जन केलं गेलं. हे असं करण्यापेक्षा मला असं वाटतं गणपतीच्या मूर्तींवर जसे आपण म्हणतो लॉकडाऊनमध्ये बंधनं घातली होती तशी खरंच घालावीत. लाईटिंगचा, विजेचा अपव्यय होतोय, तो अपव्यय टाळावा. आणि मी म्हणते की खरोखर सगळे लोक सुज्ञ आहेत, त्यांनी थोडंसं आपल्या मनाला आवर घालावा तर गणेशोत्सव अति आनंदात आणि मान सन्मानात पार पडतील. ही माझी छोटीशी गोष्ट आहे, पण मला असं वाटतं सगळ्यांनी पाळली तर सगळ्यांनाच आनंद मिळेल. धन्यवाद.